माझे वडील मला असं म्हणाले, तू जर कागदावर लिहिलं तर कागद फाटून जाईल, तू जर मातीवर लिहिलं पावसाने मिटून जाईल, तू असं कर, तू माणसांच्या काळजावर लिहायला शिक, आयुष्यामध्ये कधीच मिटणार नाही. आत्ता पाठीमागे सर मी गेलो, माझ्या मुलांनी माझ्या हातातला मोबाईल घेतला आणि माझी मुलं मला म्हणाली की पप्पा आम्हाला पाखरांचे फोटो काढायचे. मी म्हटलं बेटा तुझ्या हातात जो मोबाईल आहे त्या मोबाईलमुळेच रानातली पाखरं गायब झाली. पुन्हा मी माझ्या मुलांना असं म्हणालो की जेव्हा माझा बाप रानात यायचा तेव्हा रानात पाखरांची पंगत बसायची, अख्खं रान त्या पाखराने गजबजून जायचं. म्हणजे माझा बाप होता तेव्हा रानात पाखरं यायची, बाप अशिक्षित होता. मी शिकलो, सुशिक्षित झालो, MA PhD झालो, आज मी रानात जातो पाखरं गायब होतात. म्हणजे माणसं जरी अशिक्षित असली तरी त्यांची माणुसकी ही किती श्रीमंत होती हे आपल्याला त्या माणसाच्या जवळ गेल्यानंतर हे आपल्या लक्षात येईल. मला एकदा असंच गॅदरिंगमध्ये एका मुलीने प्रश्न विचारला की सर तुम्ही महाराष्ट्रभर फिरता, लोकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवता. मी म्हटलं माझ्या परीने रानातला विनोद माणसाच्या मनापर्यंत पोहोचवण्याचं मी काम करतो. किती लोक असतात हे मला माहीत नाही, परंतु प्रामाणिकपणे पोहोचवणं हे माझं कर्तव्य आहे. त्या मुलीने मला असं विचारलं की सर लोकांना मोठमोठे पुरस्कार मिळतात, आजपर्यंत तुम्हाला कुठला मोठा पुरस्कार मिळाला? मी सांगितलं बेटा आजपर्यंत मला कुठलाही पुरस्कार मिळाला नाही, परंतु माझ्या आईने माझ्या फाटलेल्या सदऱ्यावरून फिरवलेला मायेचा हात हा मला मिळालेला जगातला सर्वात मोठा पुरस्कार आहे. तसा सर सांगायला हरकत नाही, माझ्या वडिलांना शेवटपर्यंत रेडिओ विकत घेता आले नाही ही मला खंत आहे. माझ्या वडिलांना शेवटपर्यंत मला टीव्ही विकत घेऊन देता आलं नाही ही माझी खंत आहे. पण एकदा माझे वडील मला रानात म्हणाले की विष्णू आपल्या गरिबीमुळं आपल्याला रेडिओ विकत घेता येत नाही, पण असं काही करून दाखव की रेडिओवाल्याने तुला मुलाखतीसाठी बोलवलं पाहिजे. 18 वेळेस माझा आकाशवाणीवर कार्यक्रम झाला, टीव्हीवर तर अनेकदा झाले. म्हणजे मी जेव्हा ज्यूस सेंटरवर काम करायचो तेव्हा माझ्याकडे 50 पैसे पेपर विकत घेण्यासाठी नसायचे, म्हणून चोरासारखा मी दुसऱ्याच्या हॉटेलमध्ये जाऊन एक एक पेपरचा तुकडा घेऊन ते वाचायचो. त्या हॉटेल मालकाची नजर चुकून कदाचित मला तेव्हा असं वाटलंही नसेल की पेपरच्या पहिल्या पानावर आपला फोटो येईल. कमीत कमी 30 ते 40 वेळेस तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने पेपरच्या पहिल्या पानावर माझे फोटो छापून आले. म्हणजे सांगायचं तात्पर्य, तुम्ही वाचन जर केलं, संघर्ष केला, मेहनत केली तर लोक तुम्हाला आपोआप ओळखतात. एकदा अमिताभ बच्चन एका खेड्यात असे मुलाखतीला गेले, त्यांची मुलाखत होती. एका खेड्यातल्या अत्यंत साध्या कपड्यातल्या मुलाने अमिताभ बच्चनजी यांना विचारलं की सर मला तुमच्यासारखा हिरो व्हायचं, मी काय करू? माझ्याकडे हाईट नाही, बॉडी नाही, पैसा नाही, मी मुंबईत जाऊ शकत नाही, मी काय करू? बच्चन यांनी फक्त एकच वाक्य सांगितलं की तू बॉडी वाढवू नको, तू केस वाढवू नको, तू चांगला स्मार्ट बनू नको, तू असं कर, तू एखाद्या ग्रंथालयात जा, रात्रंदिवस अभ्यास कर. आज अशाच हिरोंची या महाराष्ट्राच्या मातीला गरज आहे. कारण त्यांचे वडील हरिवंशराय बच्चन यांचं कुटुंब हे कवितेच्या मानधनावर चालायचं.
म्हणजे आणि म्हणून त्यांच्या घराला जे नाव आहे जोगवा, अमिताभ बच्चनजी यांच्या घराला जोगवा नाव आहे, ते हरिवंशराय बच्चन यांच्या कविता संग्रहाचं नाव आहे असे एक मला वाटतं.